लग्नाच्या दोन दिवसांनंतरच माझ्या बायकोचं निधन झालं. जेव्हा मी माझ्या बायकोला दफन करण्यासाठी गेलो तेव्हा दोन पांढऱ्या रंगाचे कुत्रे माझ्या बायकोच्या कबरीच्या आसपास फिरत होते. मला वाटलं की हे कुत्रे इथेच राहत असतील. मी रोज माझ्या बायकोच्या कबरीवर जायचो तेव्हा ते दोन कुत्रे माझ्या बायकोच्या कबरीवर बसून जोरजोरात भुंकत रडत असायचे आणि मला पाहून कबरीवरची माती काढू लागायचे. मी मौलवी साहेबांना ही गोष्ट सांगितली तर त्यांनी हे रहस्य जाणून घेण्यासाठी कबर उघडण्याचा आदेश दिला. मी माझ्या बायकोची कबर खोदली तर माझ्या अंगालाच काटा उभा राहिला, कारण लग्नाच्या पहिल्याच रात्री माझी बायको घुंगट घेऊन बसलेली होती. मला फार आनंद होता की मला एक चारित्र्यवान बायको मिळाली आहे. मला देखील या गोष्टीचा आनंद होता की मी देखील आजपर्यंत कुठल्याही स्त्रीशी संबंध ठेवले नव्हते, त्यामुळेच मला देखील एक प्रामाणिक बायको मिळाली होती. मी माझ्या रूममध्ये जाण्यापूर्वी माझ्या छोट्या भावाने मला थांबवलं आणि म्हणाला, मला माहीत आहे तू फार आनंदी आहे, कारण तुझं लग्न एका प्रामाणिक स्त्रीशी झालं आहे. पण हे विसरू नकोस की जसा तुझा भूतकाळ होता तसा तिचाही काहीतरी असेल. नक्कीच काहीतरी गोष्ट तिच्या भूतकाळात देखील घडली असेल, कारण तूच तर म्हणत असतोस की जशी स्त्री असते पुरुष देखील तिला तसाच मिळतो. मी म्हणालो, हे बरोबर आहे, पण मला त्या गोष्टीची काळजी नाही, कारण मी माझ्या गोष्टीबद्दल देवाजवळ माफी मागितली आहे. जर ती देखील गुन्हेगार असेल तर तिने देखील देवाजवळ माफी मागितली असेलच. माझं बोलणं ऐकून माझा छोटा भाऊ हसला आणि म्हणाला, तुला कसे काय माहिती की वहिनी चारित्र्यशील आहे? मी माझ्या भावाला म्हणालो, तू मला गोंधळात टाकू नकोस. माझा देवावर विश्वास आहे आणि मला आशा आहे की माझी बायको पवित्र आहे. माझा छोटा भाऊ म्हणाला, तू आता जा, तुला तुझ्या बायकोला भेटण्याची ओढ लागली आहे, पण खरं सत्य काय आहे ते फक्त मलाच माहीत आहे. मी त्याला म्हणालो, मला तुझ्या फालतू गोष्टी ऐकायला वेळ नाही. असं म्हणून मी माझ्या रूमच्या दिशेने निघालो. मला माझ्या भावाचा खूप राग येत होता, पण जेव्हा मी माझ्या घुंगट घेतलेल्या बायकोकडे बघितलं तेव्हा माझा राग शांत झाला. मला माहीत होते फक्त एक स्त्रीच असा घुंगट घेऊन बसू शकते जिच्या मनात आपल्या पतीबद्दल प्रेम आहे. परंतु मला नव्हतं माहीत की पुढे माझं आयुष्य नरक बनणार आहे. मी माझ्या बायकोजवळ जाऊन बसलो तर ती खूप प्रेमाने मला म्हणाली, मी माझं उर्वरित आयुष्य तुमच्यासोबत प्रामाणिकपणे घालवेन, कधीही कुठलीही मागणी करणार नाही. माझी बायको खूप चांगली होती. मी तिला पहिल्या रात्रीचं गिफ्ट दिलं तर तिला फार आनंद झाला. मी ती रात्र खूप सुंदर पद्धतीने साजरी केली आणि माझं प्रेम व्यक्त केले. मी माझ्या बायकोचं मन जिंकलं होतं. पण पहाटे दारावर जोरदार टकटक झाली. मी दार उघडले तर तिथे कोणीच नव्हते. मला आश्चर्य वाटलं की रूमचा दरवाजा तसाच कसा वाजू शकतो? दार वाजवणे तर माणसाचं काम आहे. मला या गोष्टीचे खूप आश्चर्य वाटलं. ही गोष्ट मी माझ्या बायकोला सांगितली तर ती देखील खूप विचारात पडली. ती म्हणाली, घरातीलच कोणीतरी दार वाजवलं असेल, नाहीतर आपली कोणीतरी गंमत केली असेल. असं म्हणून ती अंघोळीसाठी निघून गेली. मी मात्र दरवाजाजवळ उभा होतो. मला अजिबात अंदाज नव्हता की हे काम कोणी केलं असेल. माझी बायको जेव्हा आंघोळ करून रूममध्ये आली तेव्हा फार सुंदर दिसत होती. तिने आतमधून येऊन नमाज अदा करायला सुरुवात केली. मी माझ्या बायकोच्या चारित्र्यावर मोहित झालो होतो. तेवढ्यात रूममध्ये माझी आई आली आणि म्हणाली, बाळा, एक अडचण आली आहे आणि ती तूच दूर करू शकतो. घरातील सगळा किराणा चोरीला गेला आहे. जेवण बनवण्यासाठी काहीच राहिलं नाही. तुझ्या बायकोचे पाऊल चांगले नाहीत. माहीत नाही कोण आपल्या किचनमधलं सगळं सामान उचलून घेऊन गेलं. असं वाटतं कोणीतरी चोरी केली आहे. आईचं बोलणं मला फार विचित्र वाटत होतं. मी तिला म्हणालो, आई, आजकाल किराणा कोण चोरतं? माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, मला जास्त भाषण देऊ नकोस. तुला माहीत आहे का हे सगळं तुझ्या बायकोमुळे झालं आहे. जा आणि पटकन किराणा घेऊन ये. अजून नाश्ता देखील बनवायचा आहे. आईच्या सांगण्यावरून मी बाजारात गेलो आणि सर्व गोष्टी घेऊन आलो. जेव्हा मी घराजवळ आलो तेव्हा मला घरातून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. ते ऐकून मी खूप घाबरलो. असं वाटत होतं की हा माझ्या बायकोचा आवाज आहे. मी पटकन घराजवळ येऊन दार वाजवू लागलो, पण कोणीच दार उघडलं नाही. मला खूप काळजी वाटत होती. मी दारावर जोरात लाथा मारू लागलो, पण आतून कोणीही दरवाजा उघडला नाही. मी माझ्या आईला, भावाला सगळ्यांना फोन केला, पण कोणीच माझा फोन उचलला नाही. मग अचानक आईने दार उघडलं तर मी आईवर ओरडलो, आई, मी किती वेळेचा दार वाजवत आहे, दार का उघडत नव्हती? आणि हा आत कुणाच्या ओरडण्याचा आवाज येत होता? काय तुम्ही माझ्या बायकोला काही बोलल्या का? आई म्हणाली, बाळा, आम्ही तुझ्या बायकोला कशाला काही म्हणू? मी तर रंगोळीसाठी गेले होते म्हणून यायला उशीर झाला. असं म्हणून आई आतमध्ये निघून गेली. पण ती माझ्यापासून आपली नजर चोरत होती, जशी काय ती माझ्यापासून कुठली तरी गोष्ट लपवून ठेवत आहे. मी पटकन माझ्या रूममध्ये आलो तर माझी बायको रूममध्ये निवांत बसलेली होती. मी तिला म्हणालो, काय झालं आहे? मी किती वेळचं दार वाजवत होतो आणि हा ओरडण्याचा आवाज कुणाचा होता? माझी बायको घाबरून म्हणाली, चूक झाली, यापुढे मी लवकर दार उघडेल आणि मी काही केलं नाही. मी तिला म्हणालो, मला माहीत आहे तू काही केलं नाही, पण तू मला हे तर सांगू शकते की हा ओरडण्याचा आवाज कुणाचा होता? आणि मला चांगलंच माहीत आहे की हा आवाज आपल्याच रूममधून येत होता. त्यावर ती म्हणाली, तुम्हाला तसा भास झाला असेल, असं काहीच नाही. माझ्या बायकोचं बोलणं ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं होतं. मी तिला म्हणालो, मी सगळं सामान घेऊन आलो आहे, पटकन नाश्ता बनव. तर माझी बायको किचनमध्ये गेली, पण एक तास झाला तरी ती किचनमधून परत आलीच नाही. मी विचार केला की मला आता किचनमध्ये जाऊन बघायला हवं, कारण किचनमध्ये तिचा पहिला दिवस होता आणि आईने सांगितलं होतं की मी तुझ्या बायकोचे कुठलेही नखरे सहन करू शकत नाही, कारण मी स्वतः आजारी असते. ती घरातील साफसफाई आणि जेवण बनवण्याचं काम करेल. त्यामुळेच माझी बायको लग्नाच्या पहिल्याच दिवशी उठून नाश्ता बनवत होती, पण तिला किचनमध्ये जाऊन एक तास झाला होता. म्हणून मी माझ्या रूममधून उठलो आणि बाहेर जाऊ लागलो. पण हे काय, रूमचं दार बाहेरून कोणीतरी लावलेलं होतं. मला फार आश्चर्य वाटलं की बाहेरून दार कोणी लावलं आहे. मी मोठ्याने दार वाजवू लागलो, पण कोणीच दार उघडलं नाही. शेवटी मी माझ्या छोट्या भावाला फोन केला आणि म्हणालो की माझ्या रूमचं दार उघड. तो आला आणि त्याने दार उघडलं. तो म्हणाला, दादा, दार तर पहिलेच उघडं होतं, असं वाटतं की तुझं मानसिक संतुलन बिघडलं आहे. त्यावेळी मला माझ्या भावाचा खूप राग आला. मी पटकन किचनमध्ये गेलो तर माझी बायको अजूनही नाश्ता बनवत होती. दार बंद असल्याने मी माझा सगळा राग माझ्या भावावर काढला होता.
मी किचनमधून बाहेर आलो तर समोर माझा छोटा भाऊ उभा होता. तो हसून म्हणाला, दादा मी तर तुला शहाणा समजत होतो. मला तर वाटलं होतं की ही गोष्ट तुला स्वतःला समजेल, पण तुला तर प्रत्येक गोष्ट उघडपणे सांगावी लागते. मी त्याला म्हणालो, नेमकं तुला काय म्हणायचं आहे? अगोदरच माझं डोकं फिरलं आहे. तेव्हा त्याने मला सहानुभूती दाखवली आणि माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तुला लवकरच तुझ्या बायकोचं सत्य कळेल. माझा भाऊ काय बोलत होता मला ते काहीच समजत नव्हतं आणि मी आता त्याची काही विनंती वगैरे करणार नव्हतो. त्याचं असं बोलणं ऐकून आता मी वैतागलो होतो. मी पुन्हा किचनमध्ये गेलो तर माझी बायको तिथे नव्हती. मी तिला इकडे तिकडे शोधू लागलो तर ती अचानक मला माझ्या छोट्या भावाच्या रूममधून बाहेर येताना दिसली. मला ते पाहून खूप आश्चर्य वाटलं होतं आणि संशय देखील आला होता. ती एका दिवसाचीच नवरी होती आणि तिने अशा प्रकारे माझ्या भावाच्या रूममध्ये जायला नको होतं. मी तिला विचारलं, तू माझ्या भावाच्या रूममध्ये का गेली होतीस? माझं बोलणं ऐकून ती जरा घाबरली. सुरुवातीला तर तिने आपली मान खाली घातली आणि म्हणाली, रूमची साफसफाई करायला गेले होते. मी तिला म्हणालो, तुला एवढ्या सकाळी सकाळी घराची साफसफाई करण्याची काय गरज पडली आणि तुला काय माहीत की या घरामध्ये किती रूम आहेत? माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, जर मी या घरात येऊन पहिल्या दिवशी नाश्ता करू शकते तर मग घराची साफसफाई का करू शकत नाही? तुमच्या आईने मला साफ करायला सांगायच्या आधी मी स्वतः साफसफाई करायला सुरुवात केली. मला वाटलं की माझ्या बायकोला आईने दिलेल्या सूचना आवडल्या नव्हत्या, म्हणून मी विषय बदलण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर माझ्या बायकोने माझ्याकडे तोंड फिरवले आणि मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरीही ती माझ्याशी बोलत नव्हती. संध्याकाळ झाली तरी देखील ती माझ्याशी बोलली नाही. तिच्या डोळ्यात अश्रू होते. रात्रीचे जेवण होताच मला फार राग आला. मी माझ्या बायकोला म्हणालो, तुला कुठल्या गोष्टीचा एवढा राग आला आहे? तर ती म्हणाली, मला या घरातून घेऊन जा, मला या घरात राहायचं नाही. मी तिला चकित होऊन विचारलं, नेमकं तुला काय म्हणायचं आहे? तर ती म्हणाली, मी या घरात अजिबात राहू शकत नाही. एकतर तुम्ही वेगळे घर घ्या, नाहीतर मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडून या. मी विचारलं, काय तुला या घरात काही त्रास आहे का? माझं बोलणं ऐकून तिने आपली मान खाली घातली. ती म्हणाली, नाही, मला या घरात काही त्रास नाही. मला फक्त नवीन घर हवं आहे, जिथे मी शांततेत राहू शकते. मी म्हणालो, तुला अशी कुठली शांतता हवी आहे जी या घरात नाही? माझं बोलणं ऐकून ती मोठ्याने ओरडली, मी सांगितलं आहे ना, मला वेगळं घर हवं आहे. या घरात माझा दम कोंडतो आणि वेगळ्या घरात राहणं हा माझा हक्क आहे. मी म्हणालो, आता तुलाही तुझा हक्क दिसायला लागला आहे. माझं बोलणं ऐकून माझी बायको माझ्याशी भांडू लागली. मी त्यावेळी भांडण्याच्या मूडमध्ये अजिबात नव्हतो. मी तिला म्हणालो, तू तुझं सामान पॅक कर, मी तुला तुझ्या माहेरी सोडून येतो. ती अविश्वासाने माझ्याकडे बघू लागली आणि मग तिने देखील आपलं सामान पॅक केलं. मी तिचं सामान माझ्या गाडीमध्ये टाकलं आणि तिला तिच्या माहेरी सोडून आलो. मी तिच्या वडिलांना म्हणालो, तुमच्या मुलीला काही दिवस तुमच्यासोबत राहायचं आहे. तिला तुमच्या सर्वांची खूप आठवण येत होती. मी आमच्या भांडणाबद्दल त्यांना काही सांगितलं नाही, फक्त तिला सोडून घरी आलो. घरी येताच माझ्या छोट्या भावाने माझा हात धरला आणि म्हणाला, दादा, तुझ्या बायकोच्या म्हणण्यानुसार तू तिला माहेरी सोडण्याची तुला काय गरज होती? लोकं असं करत नाही तर आपल्या बायकांना धाकात ठेवतात.
तुला तर तुझ्या बायकोला धाकात ठेवता येत नाही. उद्या जर बाकीच्या लोकांना ही गोष्ट माहीत झाली, तू आपल्या बायकोला दुसऱ्याच दिवशी माहेरी सोडून आला आहे, तर लोक काय म्हणतील? तुला नाही माहीत, अशा प्रकारे एका पुरुषाचं नाक कापलं जातं. जो पुरुष आपल्या बायकोच्या म्हणण्यानुसार चालतो, लोक त्याला बायकोच्या तालावर नाचणारं माकड म्हणतात. तू देखील विचित्र आहे दादा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माझा भाऊ असं म्हणून आपल्या रूममध्ये निघून गेला. आता तो कुणाशी तरी फोनवर बोलून भांडत होता आणि तो स्वतः देखील खूप रागात दिसत होता. पण थोड्या वेळानंतर माझा भाऊ मला असं काही म्हणाला की त्यामुळे माझा संशय आणखीनच वाढला. आम्ही सगळे लोक रात्रीचे जेवण करत होतो तेव्हा आईने विचारलं की तुझी बायको कुठे गेली आहे? मी बोलणार त्या अगोदरच माझा भाऊ एक विचित्र गोष्ट म्हणाला, आई तुला माझा मित्र सुशील आठवतो का, ज्याचं लग्न तीन वर्षापूर्वी झालं होतं? आईने मान हलवताच होकार दिला आणि म्हणाली, हो बाळा, मला तो आठवतो, पण आज तू त्याचा उल्लेख का करत आहे? तर तो म्हणाला, आई त्याची बायको ही तीनदा तीनदा अशीच माहेरी जात होती आणि तिथे जाऊन ती आपल्या जुन्या प्रियकराला भेटत होती. जर मुली तीनदा तीनदा माहेरी जाण्याचा हट्ट करत असतील तर त्यांच्या नवऱ्यांना समजलं पाहिजे की नक्कीच काहीतरी गडबड आहे, नाहीतर कोणतीही मुलगी कारण नसताना आपल्या सासर सोडून माहेरी का जाईल? दादा, मला वाटतं की वहिनींचं त्यांच्या माहेरी काहीतरी प्रेम प्रकरण आहे, नाहीतर एवढ्याशा गोष्टीवरून भांडून त्या माहेरी कशाला जातील? माझ्या भावाचं बोलणं ऐकून मी त्याला म्हणालो, तू फालतूची बडबड बंद कर, नक्कीच काहीतरी वेगळं कारण असेल. मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. तर तो म्हणाला, दादा तुझा विश्वास आहे कारण तू तिच्या प्रेमात आंधळा झाला आहेस, पण आम्ही आंधळे झालो नाही, आम्ही सर्व काही पाहू शकतो. माझ्या भावाची वायफट बडबड ऐकून मी खूप वैतागलो होतो. मी म्हणालो, मी आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोला घेण्यासाठी जात आहे. आता तू काही बोललास तर मी अजिबात खपून घेणार नाही. असं म्हणून मी उठलोच होतो तेवढ्यात माझा भाऊ हसला आणि म्हणाला, तुझी बायको काही वेळापूर्वीच परत आली आहे आणि तुला माहीतही नाही. तिने कुणाला सांगणे योग्य समजलं नाही. हे ऐकून मला फार आश्चर्य वाटलं. जर ती आली होती तर मला का दिसली नाही? मी तर घरातच होतो, पण मी आईच्या रूममध्ये होतो. कदाचित ती गुपचूप आपल्या रूममध्ये आली असेल. माझा भाऊ तैमूर मला अजूनही टोमणे देत होता. मी माझ्या भावाचं बोलणं आणि टोमणे ऐकून आता वैतागलो होतो. मी पटकन माझ्या रूममध्ये गेलो आणि समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझी बायको तिथे जमिनीवर पडली होती आणि तिचा रंग फिकट पडलेला होता. तिच्या हातात कसला तरी कागद होता. ती शुद्धीत दिसत नव्हती. मी तिला उठून सरळ केलं, पण ती हे जग सोडून निघून गेली होती. मला हे सर्व पाहून मोठा धक्का बसला होता. मी तिच्या हातातील तो कागद घेतला आणि वाचू लागलो. तेव्हा मला मोठा धक्काच बसला. तिने जे काही लिहिलं होतं ते एखाद्या व्यक्तीचे जीव जाण्यासाठी पुरेसं होतं. तिने त्या पत्रात लिहिलेलं होतं, मला माझ्या नवऱ्याची माफी मागायची आहे. मी हे जग सोडून जात आहे, कारण आता मला स्वतःचीच लाज वाटत आहे. माझं चारित्र्य असं नाही की मी माझ्या नवऱ्याच्या मनात जागा निर्माण करू शकेन. तो माझ्यावर प्रेम करतो, पण लग्नाच्या अगोदर बऱ्याच पुरुषांशी माझे संबंध होते. मी स्वतःला माझ्या नवऱ्याच्या लायक समजत नाही, म्हणून आज मी माझे आयुष्य संपवत आहे.
ते वाचून माझ्या तर पायाखालची जमीन सरकली होती. माझ्या डोळ्यात अश्रू होते आणि तिने मला धोका दिला याचं वाईट देखील वाटलं होतं. मग ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. आमच्या कुटुंबातील लोक देखील आले होते आणि या पत्राबद्दल माझ्या बायकोच्या माहेरी देखील माहीत झालं होतं. पण ते ऐकून तिच्या आईवडिलांना खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले की हे सर्व खोटं आहे. आमची मुलगी एकदम पवित्र होती. आम्ही आमच्या मुलीची चौकशी करू, कारण असे होऊच शकत नाही. आमची मुलगी खूप धार्मिक होती आणि तिने आयुष्यभर कधीही कोणत्याही पुरुषाकडे पाहिले नाही आणि हे पत्र देखील तिचं असू शकत नाही. मी माझ्या बायकोच्या माहेरचं ऐकणार होतो की माझं दुःख पाहणार होतो, ही गोष्ट मी त्यांच्या भरोशावर सोडून दिली आणि माझ्या बायकोचं प्रकरण मी देवावर सोडून दिलं. माझ्या बायकोला दफन करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये नेण्यात आलं. माझे सासरचे लोक खूप रागावले होते. ते माझ्याशी बोलतही नव्हते. त्यांच्या मुलीच्या मृत्यूचा त्यांना माझ्यावर संशय होता असे दिसत होते. ते मला तिच्या मृत्यूला जबाबदार समजत होते. खरं तर हे पत्र मला तिच्याच हातात मिळालं होतं, पण त्यांना माझ्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास नव्हता. मी पण गप्प झालो. मला स्वतःला कोणत्याही प्रकारे अडचणीत आणायचे नव्हते. पण त्यानंतर माझ्यासमोर असे एक सत्य आलं ज्यामुळे मला नात्यांचे खरे रूप कळाले होते आणि ती एक अशी घटना होती जी योगायोगाने घडली होती. आम्ही माझ्या बायकोला दफन करायला गेलो तेव्हा तिथे दोन कुत्रे माझ्या बायकोच्या कबरीभोवती फिरत होते. मला वाटले की हे कुत्रे इथेच कब्रस्तानमध्ये राहत असतील म्हणून इथे आले असतील. संध्याकाळी सगळे लोक जेव्हा आपापल्या घरी गेले तेव्हा मी तिच्या कबरीवर प्रार्थना करण्यासाठी आलो. कुणास ठाऊक मला त्या सर्व गोष्टी खोट्या वाटत होत्या. माझ्या बायकोच्या आत्महत्यामागे दुसरं काहीतरी कारण असेल असं मला वाटत होतं. योगायोगाने दोन्ही कुत्रे अजूनही माझ्या पत्नीच्या कबरीजवळ होते आणि तिथेच बसून जोरजोरात ओरडून रडत होते. थोडा वेळ तर मला त्या कुत्र्यांची भीती वाटली. मी उठलो आणि परत जायला निघालो. तेव्हा त्या कुत्र्यांनी माझ्या बायकोच्या कबरीची माती काढायला सुरुवात केली. ते आपल्या पंजाने माती बाजूला काढत होते आणि मला मात्र खूप भीती वाटली होती. ते दोन्ही कुत्रे कबरीच्या चारी बाजूंनी फिरत होते. त्या गोष्टीचं मला फार आश्चर्य वाटलं. मला वाटले की ही गोष्ट एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला जाऊन सांगावी. नक्कीच यामागे काहीतरी वेगळं कारण असेल. मी मस्जिदमध्ये जाऊन मौलवी साहेबांना बोलून आणलं. त्यांनी कबरीजवळ प्रार्थना केली आणि नंतर काही वेळ तिथे बसून राहिले. कुत्रे अजूनही कबरीभोवती फिरत होते आणि भुंकत होते. मौलवी साहेब म्हणाले, ही कबर उघडली पाहिजे. माझ्यासोबत माझे मित्र देखील होते. आम्ही सर्वच खूप घाबरत होतो. पण गोरखने हिंमत केली आणि माझ्या बायकोची कबर उघडली. तर समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी पाहिले की माझ्या बायकोचे हातपाय हलत होते आणि तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं ती श्वास घेत आहे. ते पाहून माझ्या जीवात जीव आला. मी माझ्या बायकोला तिथून काढलं. आम्ही लोक तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. पण वस्तुस्थिती अशी होती की दोन्ही कुत्री आता तिथून गायब झाले होते. मी त्यांना कब्रस्तानमधून बाहेर जाताना बघितलं होतं. हॉस्पिटलमधील लोकांनी सांगितले की तुमची बायको कोमात गेली आहे. त्या एक आठवडा किंवा महिनाभर ही कोमात राहू शकतात, पण तुम्ही त्यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करा. पण त्या कुठल्या तरी भीतीच्या बळी ठरल्या आहे. मी माझ्या बायकोच्या डोक्यापाशी बसून प्रार्थना करायला सुरुवात केली, कारण आता मला सत्य काय आहे ते जाणून घ्यायचं होतं.
बरोबर पंधरा दिवसानंतर माझ्या बायकोला शुद्ध आली. परंतु त्याच दिवशी माझा छोटा भाऊ घरातून गायब झाला होता. कदाचित त्याला वाटलं असेल की माझी बायको आता मला सर्व सत्य सांगेल आणि झालेही तसेच. माझी बायको शुद्धीत आल्यावर तिने मला सांगितलं की माझा भाऊ पहिल्या दिवसापासून तिला घाबरवत होता. तिला खोलीत एकटी पाहून तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करत होता, ज्यावर ती आरडाओरड करत होती, पण मला सांगण्यास घाबरत होती. माझ्या भावाला ती पहिल्यापासूनच आवडत होती, पण माझी बायको मला पसंत करत होती आणि तिने मला लग्नासाठी होकार दिला होता. कॉलेजच्या दिवसापासूनच माझा भाऊ तिच्यासाठी वेडा होता, पण आपल्या उद्धटपणामुळे तो तिला गमावून बसला होता. त्याने कधीही तिचा सन्मानपूर्वक हात मागितला नाही. त्याला फक्त तिच्याशी मैत्री करायची होती आणि तिला इतर मुलींप्रमाणे वापरून घ्यायचं होतं. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की माझी बायको सुषमा त्याच्या हाती येणार नाही, तेव्हा त्याने तिचा पिच्छा सोडला होता. मात्र लग्नानंतर माझी पत्नी या घरात आल्यावर त्याने तिला मला त्रास देण्यास सुरुवात केली. एवढेच नाही तर एक दिवस तो तिच्या जीवावरही उठला. पण म्हणतात ना, देव ज्याचा पाठीराखा त्याला कोणीच काही करू शकत नाही. माझी बायको म्हणाली की त्या दिवशी मी माहेरी गेल्यावर संध्याकाळी तुमची आठवण आल्यावर मी स्वतःहून परत आले होते. मात्र मला खोलीत एकटी पाहून तुमचा भाऊ माझ्या खोलीत आला आणि माझ्याशी गैरवर्तन करू लागला. मला राग आला आणि मी त्याच्या एक कानाखाली दिली आणि बदल्यात त्याने माझ्या डोक्यावर काठीने वार केले. त्यामुळे माझ्या डोक्याला तर काही दुखापत झाली नव्हती, पण मुका मार लागल्यामुळे मी कोमात गेले होते आणि तुम्हाला वाटलं की माझा मृत्यू झाला आहे. तुमच्या भावाने ते खोटे पत्र लिहून माझ्या हातात ठेवलं होतं, म्हणजे कोणाला संशय येणार नाही. ही गोष्ट तर इथे संपली होती, पण मला कुत्र्यांबद्दल समजलं नव्हतं. मी जेव्हा माझ्या बायकोसमोर त्या दोन कुत्र्यांचा उल्लेख केला तेव्हा ती म्हणाली, ते दोनही तर माझ्या लग्नापूर्वी पाळलेले कुत्रे आहे. ते अजूनही माझ्या माहेरी राहतात. मी त्यांची खूप काळजी घेतली होती, त्यांना लहानाचं मोठं केलं होतं आणि ते दोन्ही कुत्रे माझ्या घरच्या लोकांबद्दल खूप निष्ठावान आहेत. मला फार आश्चर्य वाटत होतं की कसं देवाने या दोन कुत्र्यांच्या माध्यमातून माझ्या बायकोचे प्राण वाचवले होते. मी त्यांना साष्टांग दंडवत घातला की तो संपूर्ण विश्वाचा स्वामी त्याला पाहिजे ते करू शकतो. माझी बायको आता एकदम ठीक होती, पण माझा भाऊ घरातून फरार झाला होता, कारण ही पोलीस केस होती. त्याने माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केला होता. आज या गोष्टीला एक वर्ष होऊन गेलं आहे. माझ्या भावाला एका महिन्यानंतरच पकडण्यात आलं होतं. आता तो जेलमध्ये आपली शिक्षा भोगत आहे आणि मी माझ्या बायको आणि आईसोबत आनंदाने आयुष्य जगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.